नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण अ, आपला badli पोर्टलवरती संवर्ग चारचा फॉर्म कसा भरायचा, बदलीपात्र शिक्षकांनी अ, फॉर्म कसा भरायचा आहे याबाबत थोडीशी माहिती घेणार आहोत. तर आपण आपल्या badli पोर्टलवर आलेलो आहोत O T T dot Maha R D D dot कॉमवर आणि इथे आल्यानंतर आपण मोबाईल नंबरवरती ओ टी पी घेऊन हा कॅप्चा कोड टाकून लॉग इन करत आहोत. आता आपलं लॉग इन झालेलं आहे. तर सगळ्यात पहिलं अगोदर आपण काय करूया, हे इंग्लिश आणि मराठी आहे तिथे मराठी घेऊया, म्हणजे काय होईल, काही गोष्टी आपल्या लक्षात येतील, कारण काही इंग्लिशमध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं, म्हणून या ठिकाणी मराठी सिलेक्ट करणं, अ, सोयीचं होणार आहे. त्यानंतर मग इकडे गेल्यानंतर जिल्हांतर्गतमध्ये जायचं आहे आणि अर्ज या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण अर्जमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बदलीपात्र एक असा ऑप्शन म्हणजे दिसत आहे, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं अर्ज पहामध्ये. तर अर्ज पहा म्हणजे या ठिकाणी आपल्याला तो अर्ज भरायचा आहे आणि भरला असेल तर तो पाहता येणार आहे. तर यानंतर जेव्हा आपण असं अर्ज भरा असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा या ठिकाणी आपल्याला एक व्हिडिओ पाहण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की बदलीपात्र शिक्षकांनी बदलीचा अर्ज कसा भरावा, हा विन्सिसतर्फे असणारा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही पाहून घ्यायचा आहे आणि पाहिला असेल तर मग याला क्लिक करायचा आणि ॲक्सेप्ट करायचं आणि ॲक्सेप्ट केल्यानंतर मग खाली या ठिकाणी आता पहिला ऑप्शन आहे एक एकक म्हणून अर्ज करायचा का, हा पहिला विचारलेला आहे, म्हणजे एक युनिटमधून अर्ज करणार आहात का, म्हणजे पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील तर त्यांना तसा अर्ज करता येतो. तर जर तसे तुम्ही अर्ज करणार असतील तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. समजा आपण नो म्हटलेलो आहोत, येस म्हटल्यानंतर काय करायचं ते नंतर सांगतो. समजा पती पत्नी एक युनिटमधून भरणार नाही आहेत असं समजू आणि नो करू. त्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला badli हवी की नको असं विचारलेलं आहे. तर पहिला जो ऑप्शन आहे, मला badli हवी असून विनंतीने बदलीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा, म्हणजे या ठिकाणी विनंती badli आपण करत आहोत. जसं की माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की अ आणि आ असा मुद्दा होता, तर विनंती बदलीसाठी थोडक्यात हा ऑप्शन आहे. आणि खाली दुसरा ऑप्शन आहे, मला badli नको असून प्रशासकीय बाबीमुळे माझी badli होत असल्यास हा विचार बदलीने नियुक्तीसाठी खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. म्हणजे विनंती आणि प्रशासकीय असे दोन मुद्दे आहेत. तर विनंतीने गेल्यानंतर काय होतं की आपले आपली badli ही होतेच आणि सेवा ज्येष्ठते आपल्या सेवा ज्येष्ठता आणि आपल्या चॉईसप्रमाणे आपल्याला शाळा मिळतात. पण जेव्हा आपण प्रशासकीय मुद्दा निवडतो तेव्हा काय होतं की आपल्याला आपली शाळा जर कोणाच्या पसंतीक्रमामध्ये असेल आणि त्याला ती शाळा मिळाली, मग तो आपला ज्युनियर जरी असला तरी त्याला ती शाळा मिळते आणि मग त्यांना ती शाळा मिळाल्यामुळे आपण काय करतो, आपल्याला परत विस्थापित राऊंडमध्ये जायला लागतं किंवा आपण जे दिलेले चॉईस असतात प्रशासकीयमुळे मध्ये, तर त्या चॉईसचा विचार हा नंतर केला जातो, कारण आपल्या तिथे आपली सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जात नाही. म्हणजे प्रशासकीय फॉर्म आपण प्रशासकीय मुद्दा निवडला आणि आपली शाळा कोणीतरी घेतली तर मग आपण जे चॉईस दिलेत त्या चॉईसमधल्या शाळा आधी दुसऱ्यांना दिल्या जातात आणि दुसऱ्यांचं देऊन झाल्यानंतर मग आपला विचार केला जातो. त्यामुळे हे थोडंसं रिस्की ठरणार आहे. त्याच्यामुळे आपण विनंतीने बदली करणं हे जास्त सोयीचं असणार आहे. तर ह्याप्रमाणे योग्य निर्णय आपण घ्यायचा आहे. त्यानंतर समजा आपण इथे विनंतीने बदली असा ऑप्शन दिला तर मग आता इथे प्राधान्य जोडा किंवा इंग्लिशमध्ये ॲड प्रेफरन्स असा ऑप्शन येतो, त्याला क्लिक करायचं. तर आपल्याला तीस शाळा किमान निवडायच्या आहेत, म्हणजे एकोणतीस शाळा निवडायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तालुका निवडायचा आहे, तुम्हाला कोणत्या कोणत्या तालुक्यातल्या शाळा पाहिजेत. आणि मग या ठिकाणी थोडंसं थांबल्यानंतर शाळा निवडा असं येतं आणि मग आपल्याला जी शाळा पाहिजे ते आपण इथून निवडू शकतो. आता समजा मी एक शाळा एक जस्ट डेमोमधून घेत आहे, तर तिथे लगेच सांगतं की तिथे मंजूर पदं किती आहेत आणि रिक्त पदं किती आहेत. आता आपण कुठल्या शाळा म्हणजे कोणती पदं रिक्त आणि बदली पात्रच बघायचे आहेत. इथं रिक्त पद एक दिसते म्हणजे इथे एक जागा सध्या आहे, ह्याला आपण इथं जोडा म्हणायचं. आणि मग खाली आल्यानंतर या ठिकाणी आपण बघितलं तर त्या शाळेचं नाव, युडायस कोड वगैरे सगळं येतं. त्यानंतर आणखी एक शाळा घेऊया. जर तुमचे टायपिंग जर फास्ट असणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघा निव्वळ रिक्त पदे एक म्हटलेलं आहे, हे एक जोडले आपण. जर तुमचे टायपिंग फास्ट असेल तर तुम्ही दोन तीन शाळा ॲड करून सेव्ह करू शकता. नसेल तर स्लो काम करत असाल तर एक एक शाळा, आता समजा ह्या दोन शाळा झाल्या, इथे सेव्ह करा हा जो ऑप्शन आहे त्याला आपण सेव्ह करायचं, म्हणजे आपण जे चॉईस केले तर त्या सेव्ह राहतात, नाही तर मग परत निघून जातात सगळ्या. या ठिकाणी आता हे दोन पदं आपले सेव्ह झालेले आहेत, दोन शाळांचे चॉईस सेव्ह झालेत. आणखी एक शाळा घेऊया. तर जस्ट मी क्रमाने आहे तसंच घेतोय. आता इथे निव्वळ रिक्त पदे दोन आहेत, म्हणजे इथे दोन जागा आहेत, त्याच्यामुळे याला आपण असं करायचं आणि याला आता आपण सेव्ह करायचं आहे. तर असे तीस शाळा तुम्ही सेव्ह करायच्या आहेत आणि सगळं सेव्ह करून झाल्यानंतर जेव्हा तुमचं फायनल होईल तेव्हा तुम्ही सबमिट हा ऑप्शन आपल्याला सबमिट करायचा आहे. कारण फॉर्म जोपर्यंत तुम्ही सबमिट करत नाहीत तोपर्यंत तुमचा फॉर्म हा सिस्टीममध्ये स्वीकारला जात नाही. म्हणून फक्त सेव्ह मोडमध्ये न ठेवता शेवटी तुम्हाला सबमिटसुद्धा करायचा आहे. पण जोपर्यंत तुमचं फायनल होत नाही तोपर्यंत तुम्ही सेव्ह ठेवणं गरजेचं. म्हणजे सेव्ह ठेवलं तर काय होईल, तुम्हाला तुमचे चॉईसेस काय चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला करता येतील. समजा आता मला हा जो दुसरा चॉईस आहे त्याला वरती घ्यायचा असेल तर इथे बघा, इथे हा एक चिन्ह दिसतोय, याला आपण असं क्लिक केलं का ही बघा आता ही चॉईस आता आपली वरती आली. आणि आता ही जी दोन नंबरची शाळा आहे त्याला आपल्याला खाली घ्यायचं आहे तिसऱ्या नंबरला, तर ह्या बाजूला बघा खाली जाण्यासाठी इकडे दिले, वर घेण्यासाठी इकडे दिलेलं आहे.
हे बघा, आता याला खाली घेतलं, आता ती शाळा तीन नंबरला आली. आता मला समजा ही तीन ही शाळा घ्यायचीच नाही आहे, तर इथे बघा हे गु इथे जे चिन्ह आहे गुणाकाराचं त्याला आपण क्लिक करायचं, ती शाळा आपल्या लिस्टमधून निघून जाणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपला फॉर्म भरता येतो आणि तीच शाळाचे चॉईसेस सेव्ह झाल्यानंतर मग आपण सबमिट करू शकतो. आता याच्यामध्ये दुसरा एक मगाशी मुद्दा आपण पाहिला की पती पत्नीमध्ये जर समजा आपण एस केला असेल तर इथं म्हटलेलं आहे बघा, पती पत्नी एका शाळेत काम करत असावेत अथवा वेगवेगळ्या शाळेत काम करत असतील तर त्या शाळा किलोमीटर तीस किलोमीटरच्या आतील क्षेत्रातील असाव्यात. म्हणजे एकूण जे क्षेत्र आहे, किलोमीटरचं अंतर आहे दोन शाळांमधलं, ते तीस किलोमीटरच्या आत असावं, कारण तीस किलोमीटरच्या आतच असणार आहे. तीस किलोमीटरच्या जर बाहेर असतं तर त्यांनी नक्कीच संवर्ग दोनचा लाभ घेतलेला असता. तर आता या ठिकाणी मग जोडीदार, आता हा पती आणि पत्नी याच्यामध्ये जर एक युनिटमध्ये अर्ज करायचा असेल तर दोघांपैकी जो सेवाज्येष्ठ असेल त्यांनी अर्ज भरून या ठिकाणी जोडीदाराचा शालार्थ क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मग मग तुमचे चॉईसेस द्यायचे. आणि जो जोडीदार असेल त्याने फक्त तिथे एक युनिटला नो करायचा आहे आणि फॉर्म भरायचा आहे, म्हणजे त्यांनी तिकडे येस करायचं नाही, दोघांपैकी कोणीतरी एकानेच येस करायचं आहे. म्हणजे थोडक्यात जे सेवा ज्येष्ठ आहेत त्याने एक युनिटमध्ये येस करून शालार्थ I D टाकायचा आहे आणि जोडीदाराने फक्त फॉर्म भरून तिथे चॉईसेस द्यायचे आहे, तिथे त्याने एक युनिटला नो करायचा आहे. तर हा एक त्याच्यामध्ये छोटासा बदल आहे. तर तुम्हाला हा याच्या हे समजला असेल मी असं समजतो. याबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. धन्यवाद.